ह्या बघा अशा करून तयार झालेल्या आहेत. मस्त असे झालेले आहेत, खुसखुशीत झालेले आहेत, कुरकुरीत अशा झालेल्या आहेत. चला आपण रेसिपी व्हिडिओ बनवणार आहे. आता आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे दोन वाट्या, त्याच्यामध्ये अर्धा वाटी रवा घालणार आहे. अर्धा वाटी रवा घातलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालणार, थोडंसं जिरं घातलं, त्याच्यामध्ये थोडासा ओवा टाकून देऊया. त्याच्यामध्ये थोडीशी लाल मिरची टाकूया पावडर कलर येण्यासाठी. त्याच्यामध्ये थोडीशी सुकी कोथिंबीर टाकूया. त्याच्यामध्ये थोडीशी सुकी कोथिंबीर टाकूया, अशी बारीक चिरडून घेऊया, असं त्याच्यामध्ये घालून घेऊया. त्याच्यामध्ये थोडंसं असं तेल टाकून देऊया, दोन चमच.
Okay.
त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकून देऊया. आता घालून असं मिक्स करून घेऊया चांगलं. हे बघा चांगला असं मिक्स झालेला आहे. थोडीशी अशी हळद टाकून देऊया आणि थोडंसं त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून देऊया आणि थोडंसं एक चमचा बरं असं त्याला मिक्स करून घेऊया. हे बघा असं मळण्यासाठी झालेलं आहे तयार. त्याच्यामध्ये असं हवं तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे, थोडं थोडं, जास्त पातळ नाही करायचं, घटच करायचं आहे कणीस, असं पातळ नाही करायचं, त्यानंतर वड्या नाही सारख्या होणार त्या. आणि थोडंसं टाकून घेऊया.
मळून घेतलेलं पीठ पाच मिनिटांसाठी झाकून ठेवूया, दोन मिनिटांसाठी. चला आता पाच मिनिटं झालेलं आहे, ओपन करून घेऊया. बघा असं घटसर असं चांगलं झालेलं आहे. ते आता आपण मळून घेऊया. याचे मी दोन ते तीन चार भाग करून घेणार आहे, असं गोळे करून घेणार आहे चपातीसारखं. चार तीन ते चार गोळे असे करून घेतलेले आहे. आता त्याला बरं असं गोल करून लाटून घेऊया. त्याला आता चपातीसारखंच असं लाटून घ्यायचं आहे. पातळ होईल तेवढी छान होणार आहे कुरकुरीत, त्याच्यासाठी पातळच असं लाटून घ्यायचं आहे, पातळच. हे बघा किती पातळ अशी झालेली आहे. आणखी सुद्धा ह्याला थोडंसं लाटून घेऊया. हे बघा पातळ अशी लाटून झालेली आहे. अब चपाती सारी आता लाटून झालेले आहे, ते आता कट करून घेऊया. हे बघा असं कट अशा प्रकारे लाटून घेऊया. पीठ वगैरे असं खाली लावायची गरज नाही, असंच लाटून घ्यायचं आहे, पातळ असं करायचं आहे. अशा प्रकारे लाटून झालेलं आहे. हे पाहू शकता, असं कट करून घेऊया. हे बघा पातळ सारी अशी बरी झालेली आहे वडी. ह्या बघा अशा छानपैकी लाटून कट करून घेतलेल्या आहे पातळ अशा. चला आता आपण कढई चुलीवर ठेवूया, फ्राय करून घेऊया. तेल जास्त गरम करायचं नाही, बारीक मीडियम गॅसवरती ठेवायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये सोडून देऊया. छानपैकी असं कुरकुरीत होऊन यायला पाहिजे.
हे बघा, कलरसुद्धा बदललेला आहे, लालसर कलर झालेला आहे त्याचा. आता आपलं पापड असं तयार झालेले आहे. हे बघा, असं झालेलं आहे. हे आता काढून घेऊया. दुसरं आहे ते तसंच घालूया. बाकी उरलेलं आहे ते पण त्याच्यामध्ये तसंच घालून घेऊया. हे पण असं घालून घेऊया त्याच्यामध्ये. या पाहू शकता आपल्या अशा कुरकुरीत किती झालेल्या आहे पापड्या, पाहू शकता मस्त असं झालेलं आहे. खायला सुद्धा कुरकुरीत लागते. डब्यामध्ये पॅक करून महिनाभर खाल्लं तरी काही हरकत नाही, तसे तसे राहतात, ते खराब वगैरे होत नाही. हे पण फ्राय होऊन झालेलं आहे, आपल्यातून आता काढून घेऊया. तेल सगळं असं सगळं काढून घ्यायचं आहे. हे बघा, असं खुसखुशीत होऊन चांगलं आलेलं आहे. बघा किती छान झालेलं आहे, असं मस्त झालेलं आहे. आवडलं असतं तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. नक्की कमेंट करून कळवा. Thank you, धन्यवाद.